सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर आणि शिक्षक यांची भूमिका पार पाडणं खूपच अवघड असतं, तरी दहावीच्या विद्यार्थ्यांनी ती भूमिका चांगल्या प्रकारे पार पाडली, त्याबद्दल खरंच त्यांचे आभार मानावे. आणि आमच्या वर्गावर पहिला तास साई सरांचा होता आणि त्यांच्यासोबत शुभम सर होते. त्यांचा विषय सामाजिक शास्त्र, पण सरांनी मात्र भूगोलच शिकवला. भूगोल शिकवला, भूगोलमध्ये लिहिलं केंद्रीय ज्वालामुखी. सरांना बोललं, सर केंद्रीय ज्वालामुखी म्हणजे काय? सर म्हणते, घरी जाऊन पुस्तकात पहा. आणि सरांनी ना सगळं काही कागदावर लिहून आणलं होतं, काही त्याच्यात युट्यूबचे थॉट्स होते, चांगलंच होतं सगळं. सरांना विचारलं, सर कुठून घेतलं? सर बोलले, युट्यूबवरून घेतलं. आणि प्रत्येक गोष्ट सरांनी चांगलीच सांगितली. आणि सरांनी दोन तीन प्रश्न विचारले. तर पहिला प्रश्न, तुम्ही आज कोणी कोणी आंघोळ केली? दुसरा प्रश्न, कोणी कोणी आज साबण लावून आंघोळ केली? तिसरा प्रश्न, कोणी कोणी आज निरमाने आंघोळ केली? आणि शुभम सरांना आमच्या वर्गातल्या मुलांनी बफेलोची स्पेलिंग विचारली, पण सरांना काही बफेलोची स्पेलिंग आलीच नाही. दुसरा तास आमच्या वर्गावर खंडागळे मॅडम म्हणजेच प्रांजल खंडागळे मॅडमचा होता. तर त्या मुख्याध्यापिका म्हणून खरंच त्यांना ते पद शोभतं, कारण त्या एकदम स्ट्रिक्टली वर्ग हँडल करत होत्या. आणि तनुष्का मॅडमनी पण एकदम सुंदर सुंदर असं विज्ञान शिकवलं, त्याबद्दल त्यांचंही आभार.